प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने लोकसहभागातून लाखो रुपये खर्चून लिंबागणेश शिवारातील नागरिकांनी पानंद रस्ते तयार केले. सदर रस्ते तयार करण्यास आज शनिवार दिनांक 13 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजता सुरुवात झाली. बीड तालुक्यातील लिंबागणेश ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या शिवारात वायभट वस्ती, गिरेवस्ती, शिंदेवस्ती, मुळेवस्ती, जोगदंड वस्ती, शिंदेवस्ती या ठिकाणी जवळपास 200 लोकसंख्या असलेल्या ग्रामस्थांच्या पावसाळ्यात कुडखाबर चिखलातून 2.5 किलोमीटर अंतरावरून प्रवास करावा लागतो. यावेळी शाळेत मुलांचा जाण्यायेण्याचा त्रास, तसेच भाजीपाला, दूध वाहतूक, बाजारहाट यासाठी या ठिकाणच्या तब्बल 75 वर्षापासून त्यांना रस्ता नाही. लेकरांचं शिक्षण व्हावं म्हणून लेकरं बाहेरगावी शिकायला टाकली. चिखलामुळे शेतमजूर शेतात यायला तयार नाहीत. शेवटी 40 कुटुंबातील व्यक्तींनी प्रत्येक घरागणीस 5,000 रुपये लोकवर्गणीतून लोकसहभागातून तब्बल 2 लाख रुपये जमा करून हा रस्ते कामाला सुरुवात केली. वेळोवेळी प्रशासनाकडे पाठपुरावा करून पानंद रस्त्याचा गाजावाजा करून मात्र अद्यापही त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याने शेवटी हतबल होऊन लोकसहभागातून नागरिकांनी या ठिकाणी रस्ता बनवला. यावेळी या ठिकाणी अच्युत वायभट, सतीश वायभट, अभिजित गायकवाड, गणेश खिल्लारे, दिनेश जोगदंड, उमेश जोगदंड, अतुल जोगदंड, संजय पौळ यांच्यासह अनेक नागरिकांची उपस्थिती होती.
काय नाव तुमचं?
अच्युत वायभट.
काय नेमकी रस्त्याची अडचण आहे?
काय नाही, आमचे संपूर्ण वस्ती 4-5 वस्ती वस्ती येतात. 4-5 वस्तीमधून जवळजवळ 200 लोक रोजची ह्या चिखलामध्ये येणं जाणं करते. शेवटी मुलं आम्ही हॉस्टेलला टाकले त्या रस्त्याअभावी.
कुठली काय?
दवाखाना, बाजारहाट, शेतात मजूरसुद्धा कामावर येत नाही आणि बाजारला सुद्धा लोक जायला इन्कार करते त्या चिखलामुळे. आणि टोटल मुलं हॉस्टेलला टाकले.
शासन दरबारी पाठपुरावा रस्त्यासाठी?
पाठपुरावा भरपूर केलेला आहे, पण त्याला कुठली शासनाने दखल घेतलेली नाही.
आता रस्ता काम कशाचं सुरू आहे?
आम्ही स्वखर्चाने वर्गणी करून रस्त्याचं काम चालू केलं.
बीड जिल्ह्यामध्ये मातोश्री ग्रामसंस्थेत पानंद रस्त्याअंतर्गत कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करण्यात येतो. तसं जिल्हा परिषद प्रशासनाकडनं जाहीर करण्यात येतं, मात्र आपण या ठिकाणी पाहिलं वस्तुस्थिती तर या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये दळणवळणाची साधनं म्हणून जीवन आपण त्याला गेल्या 70-80 वर्षापासून या ठिकाणी रस्ताच झालेला नाही आहे. वारंवार शासन दरबारी निवेदनं देऊन आंदोलन करूनसुद्धा रस्ता न केल्यामुळं शेवटी मुलाबाळांचं भविष्य असेल, शेतीतली कामं असतील, बी बियाणं असतील, गुडघ्यावर चिखलातनं दररोजचा प्रवास हा 200 ते 250 लोकांचा आहे. या लोकांनी शेवटी स्वतः लोकवर्गणी करून या ठिकाणी रस्ता काम सुरू केलेला आहे.